हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे काही माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की ट्रॅफिक सिग्नल्स काय असतात, ट्रॅफिक सिग्नल कसे पाळायचे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एकदा काय होते, एक टीचर असतात, ते शाळेत शिकवण्यासाठी जात असतात. तेव्हाच त्यांना जाताना दिसते की खूप लोक हे ट्रॅफिक सिग्नल्स नाही पाळत. तेव्हा ते ठरवतात की आज मी जाऊन सर्वांना ट्रॅफिक सिग्नलची माहिती सांगणार आहे. चला तर मग आपण पण ऐकूया माहिती. टीचर अजून यायचे असतात, तर क्लासमध्ये मुलांचा धिंगाणा चालू राहतो, नुसते मस्ती करत असतात. तेवढ्यात टीचर येतात. सर्व त्यांना म्हणतात, गुड मॉर्निंग टीचर. टीचर म्हणतात गुड मॉर्निंग आणि सिट डाऊन. सगळे मुलं खाली बसतात. तेव्हा टीचर त्यांना म्हणतात, मुलांनो, आज मी येताना बघितलं की खूप लोक हे ट्रॅफिक सिग्नल्स पाळत नाही. रेड जरी असेल तरीही लोक आपल्या गाड्या थांबवत नाही. त्यामुळे मी ठरवलं की मी तुम्हाला तिन्ही सिग्नलबद्दल माहिती सांगणार आहे. तर मग सगळेजण आपण ऐकूयात. टीचर म्हणतात, मुलांनो, आज आपण शिकणार आहोत ट्रॅफिक रूल्स, म्हणजेच रस्त्यावर चालताना सुरक्षित राहण्याचे नियम. टीचर मुलांना सांगतात की आपण रोज रस्त्यावर जातो, चालतो, स्कूल बसमध्ये बसतो, पण रस्ता सुरक्षित कसा वापरायचा हे माहीत असणं फार गरजेचे आहे. चला तर मग आपण आता माहिती घेऊया. असं म्हणून टीचर फळ्यावर ट्रॅफिक सिग्नलचं चित्र काढतात. मुलांनो, आज आपण ट्रॅफिक सिग्नल्स म्हणजे रस्त्यावर दिसणाऱ्या तीन रंगांचे दिवे हे शिकणार आहोत. हे आपल्याला कधी थांबायचं, कधी चालायचं, कधी सावध राहायचं याचा इशारा देतात. टीचर मुलांना विचारतात, मुलांनो, कोणाला माहिती आहे का कुठल्या प्रकारचे सिग्नल्स असतात? तर एक मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, टीचर, मला माहिती आहे. तीन रंगाचे सिग्नल असतात. एक असतो रेड, सेकंड असतो ग्रीन आणि थर्ड असतो येलो. टीचर म्हणतात, व्हेरी गुड.
मुलांनो, आपल्या भारतामध्ये तीन रंगाचे सिग्नल असतात. पहिला असतो लाल, सेकंड असतो येल्लो आणि थर्ड असतो ग्रीन. आता याचे अर्थ काय? सर्वात पहिले आपण बघूया रेड सिग्नल म्हणजे काय. तर सर्वात पहिले आहे रेड सिग्नल. रेड म्हणजे स्टॉप. गाडी असो, चालणारा व्यक्ती असतो, सर्वांनी थांबायचं. जेव्हा रस्त्यावरून जाताना आपल्याला रेड सिग्नल दिसतो तेव्हा आपल्याला थांबायला हवं असं टीचर म्हणतात. एक मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो मॅडम, बरोबर आहे. काल मी बाबांसोबत जात होतो तर रेड लाईट हा सिग्नल होता, तर आम्ही तिथे गाडी थांबवली. टीचर म्हणतात, व्हेरी गुड. याचा अर्थ जेव्हा पण आपल्याला रेड कलरचा लाईट दिसणार तेव्हा आपण थांबायचं. ट्रॅफिक सिग्नलमध्ये दुसरा रंग असतो येल्लो. येल्लो म्हणजे पिवळा. जेव्हा ट्रॅफिक सिग्नलवर येल्लो लाईट येईल तेव्हा तो सिग्नल आपल्याला सांगतो की तुम्ही स्पीड कमी करा आणि थांबायला तयार व्हा. येल्लो सिग्नलचा अर्थ असा नाही की पटपट जा. येल्लो सिग्नलचा असा अर्थ आहे की आता रेड सिग्नल लागणार आहे, तर तुम्ही थांबायची तयारी ठेवा. म्हणजे जेव्हा येल्लो सिग्नल असेल तेव्हा तुम्ही थांबणार नाही, पण तुम्ही थांबायची तयारी ठेवायची.
मग मुलांनो, कशी वाटली माहिती? या व्हिडिओमध्ये आपण दोन सिग्नलबद्दल शिकलो, रेड आणि येलो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ग्रीन सिग्नल, झेब्रा क्रॉसिंग आणि इतर
नियम याबद्दल पण सांगणार आहे. आणि अजून एक छान मजेशीर एक गोष्ट सांगणार आहे बरं का, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा मी नेक्स्ट पार्टचा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल. Thank you. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा ही माहिती शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ट्रॅफिकचे रूल्स कळतील. तर लगेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच गोष्टींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.